ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रभाग क्रमांक वीस बिबवेवाडी शंकर महाराज मठ परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला उत्साहात सुरुवात करण्यात आली. बिबवेवाडी ओटा गणेश तरुण मंडळ इथे गणरायांची आरती करत नारळ फोडून अधिकृतरित्या प्रचाराचा शुभारंभ झाला. वेळ बदल घडवण्याची, वेळ घड्याळाला निवडण्याची या घोषणांनी परिसर दणाणून गेला. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे प्रचार रॅलीला जल्लोषाचं स्वरूप आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग क्रमांक वीस मधील अधिकृत उमेदवार गौरव गणेश घुले, प्रीतम नागापुरे, अस्मिता शिंदे आणि रश्मी अमराळे यांनी उपस्थित थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेत नागरिकांशी थेट संवाद साधलाय. गणेश तरुण मंडळ इथून सुरू झालेली ही प्रचार रॅली बिबवेवाडी वाटा, जेधेनगर, सोबा सवेरा तसेच राजयोग सोसायटी, पूनम पार्क, संत एकनाथ नगर, पुण्याई नगर मार्गे पुढे जात पुण्यनगरी इथे समारोप करण्यात आला. मार्गामध्ये नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करत पाठिंबा दर्शवला. या रॅलीच्या दरम्यान यावेळी बदल निश्चित अशी भावना मतदारांमध्ये स्पष्टपणे दिसून आली आहे. नव्या वर्षामध्ये नव्या नेतृत्वासह प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला.
तसं तर आमचा प्रचार गेले सहा महिन्यांपासून चालू आहे, पण आज अधिकृतरित्या आपण गणपती बाप्पाच्या चरणी नारळ फोडून आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. तुम्ही सगळ्यांमध्ये उत्साह बघत असाल, एकदम उत्साह आहे. आम्ही सर्वजण उमेदवार आहोत इकडं, फक्त चार नाही पण इकडं प्रत्येक माझे भावा बहिणी, माता भगिनी सगळे उमेदवार आहेत. यावेळेची निवडणूक लोकांनी उचलून धरलेली आहे. तुम्ही प्रतिसाद बघत आहे आणि नक्कीच असा आमचा सगळ्यांचा उत्साह सोळा तारखेला जल्लोषापर्यंत असणार आहे आणि पुढचे पाच वर्ष याच जोमाने आम्ही काम करत असणार आहे. जसा गणराय आमच्या पाठीमागे इतक्या दिवसांपासून आहे, तसंच अजूनही जे काय आपण कार्य हाताशी घेऊ ते नक्की तडेसपर्यंत नेस्तवर गणराय आमच्यावरती आशीर्वाद ठेवावा हेच आम्ही बाप्पासमोर आज प्रार्थना केली आहे.
आज गणरायाला मी गेले पंधरा वर्ष गणेश भक्त आहे मंडळाचा. गणरायाला म्हणलं की आम्ही चारही जण भरघोस मताने विजय झालो पाहिजे, न्याय गणेश भक्तचरणी प्रार्थना केली आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, आनंदाच्या दिल्या, भरभराटीच्या जाव्या. सर्व नागरिकांना एकच सांगणार की येणाऱ्या पंधरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्ह पुढे बटन दाबून आम आम्हा चौघांना भरघोस मताने विजय करावे हेच मी नागरिकांना आवाहन करतोय.
खरं तर आज आमचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. गणरायाकडे हीच विनंती आहे की जे उमे उमेदवार आहेत ते सु सुशिक्षित बघितले पाहिजेत. ज्यांनी आतापर्यंत विकास कामं केली आहेत त्यांनाच लोकांनी निवडून द्यायला पाहिजे अशी मी चर गणपती चरणी प्रार्थना केलेली आहे आणि इथून पुढे असंच आम्ही काम करत राहू हे सुद्धा आश्वासन त्यांना दिलेलं आहे.
हे सांगेन की आज आम्ही चारही उमेदवार जमिनीवर राहणारे आहोत आणि कार्यकर्त्यांवरती, कार्यकर्ते नाही म्हणणार, हे सगळे आमचे बंधू भगिनीच आहेत, तर त्यांच्या त्यांनी आमच्यावर विश्वास जो टाकलाय तो पूर्ण जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा आणि आम्हाला चौघांनाही विजयी करून द्यावं हीच गणराया चरणी आम्ही प्रार्थना केली आहे. आम्ही नक्कीच सगळ्यांची कामं अगदी मनापासून आणि पूर्णपणे करूच.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.